नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला पिंपळ ह्या वृक्षाबद्दल माहिती सांगणार आहे. पिंपळ हा भारतीय उपखंडातील वृक्ष आहे. पिंपळ हा भिंतीवर, छपरांवर, खडकांवर, खांबावर जिथे जागा मिळेल तेथे वाढतो. पिंपळ हा वटकुलातील वृक्ष आहे. आता आपण पाहणार आहोत पिंपळ कोठे आढळतो. पिंपळ हा वृक्ष संपूर्ण भारतभर आढळतो. पिंपळ हा वृक्ष हिमालयाच्या उताराचा भाग, पंजाब, ओरिसा आणि कोलकाता ह्या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळतो. आता आपण पाहणार आहोत पिंपळाची वैशिष्ट्ये. पहिलं, पिंपळ वृक्षाला जास्त आयुष्य असल्यामुळे त्याला अक्षय वृक्ष असे म्हणतात. दुसरं, पिंपळ वृक्षाखाली गौतम बुद्धांना बिहारमधील बोधगया येथे ज्ञानप्राप्ती झाली, म्हणून या वृक्षाला बोधिवृक्ष किंवा ज्ञानाचा वृक्ष असे म्हणतात. तिसरं, पिंपळ वृक्षाची उंची दहा ते पंधरा मीटर असते. चौथं, पिंपळ वृक्षाचे खोड पांढरे, गुळगुळीत आणि तंतुमय असते. पाचवं, पिंपळ वृक्षाची पाने हिरव्या रंगाची, सतत हलणारी आणि सळसळणारी असतात. सहावं, पिंपळ वृक्षाची फुले अतिशय लहान असतात. सातवं, पिंपळ वृक्षाची फळे लहान व पिकल्यावर पक्ष्यांना आवडणारी असतात. आठवं, पिंपळ हा वृक्ष भोवतालचे वातावरण शुद्ध करतो. नववं, पिंपळ हा वृक्ष कोठेही आणि कसाही वाढणारा असल्यामुळे तो मोकळ्या जागेत लावणे आवश्यक आहे. दहावं, पिंपळ हा वृक्ष घराजवळ लावल्यास घराच्या भिंतींना हानी पोहोचू शकते. आता आपण पाहणार आहोत पिंपळ वृक्षाचे उपयोग. पहिलं, पिंपळ वृक्षापासून लाख बनतात. दुसरं, पिंपळ वृक्षाच्या औषधाने शरीरावरील व्रण आणि चट्टे बरे होतात. तिसरं, पोटाच्या विकारावर पिंपळाच्या फळांचा उपयोग होतो. चौथं, पिंपळाच्या सालीचा रस पौष्टिक आणि शक्तिवर्धक असतो. पाचवं, पिंपळाच्या सालीपासून लाल रंग तयार होतो. सहावं, बौद्ध भिक्खू ह्या रंगाने आपली वस्त्र रंगवतात. सातवं, भारतीय समाजात पिंपळाला मानाचे व पूजनीय स्थान आहे. आठवं, श्रावण महिन्यात शनिवारी हिंदू संस्कृतीत पिंपळाची पूजा केली जाते. नववं, पिंपळाच्या वृक्षाखाली मारुतीचे पूजन करणे पुण्यकारक मानले जाते. धन्यवाद. मी सांगितलेली पिंपळाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.